पाचोरा जेसीआयचा चौतीसावा पदग्रहण समारंभ उत्साहात संपन्न. पाचोरा येथे दिनांक चार जानेवारी रोजी रात्री आठ वाजेला बनोटीवाला फार्म हाऊस येथे जे सी आय पाचोरा या संस्थेचा पदग्रहण समारंभ नुकताच उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सत्कार समारंभ करण्यात आला. जे सी आय या जागतिक दर्जाच्या संघटनेचा मोठा नावलौकिक असून प्रामुख्याने व्यक्तिमत्व विकास हा मूळ गाभा या संस्थेचा असून या संस्थेमार्फत अनेक लीडर्स समाजाला मिळालेले दिसतात. फक्त संघटित होऊन कार्यक्रम घेणे व त्यातून अर्थार्जन करणे हा या संकल्पनेवर सदर संघटना कार्यरत नसून या संस्थेशी जोडलेला प्रत्येक सभासद हा सुसंस्कृत करणे, त्याचे जीवनमान उंचावणे, त्याला आपल्या करिअरमध्ये सर्वतोपरी कलागुणांनी परिपूर्ण करणे, त्याचे व्यावसायिक कौशल्यावर व्यक्तिमत्व विकास, सामाजिक बांधिलकी, मानवतेसाठी प्रयत्नवादी, सर्जनशील बनवणे आदी गोष्टी या संघटनेमार्फत मिळत असतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा सर्वांगीण विकास होऊन तो समाजासही सुसंस्कृत करीत असतो. अशा संघटनेमध्ये जॉईन होण्यासाठी नक्कीच तरुणांची रीघ लागलेली दिसते. पाचोरा येथील झालेल्या या चौतीसाव्या पदग्रहण सोहळ्याच्या प्रसंगी मावळते अध्यक्ष दिग्विजय पटवारी यांनी दोन हजार पंचवीस या वर्षभराचा कार्याचा आढावा मांडत त्यांना वर्षभरात सहकार्य केलेल्या सर्व सभासदांचा यावेळी उचित सत्कार करण्यात आला व नूतन अध्यक्ष गौरव अग्रवाल तसेच ज्युनियर चेअरपर्सन श्रेणिक बांठिया, सेक्रेटरी शुभम अग्रवाल तसेच जे सी लेडी विंग चेअरपर्सन वर्ष दोन हजार सव्वीस करिता संजना अग्रवाल अशांचे नियुक्ती झाली असल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले गेले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार किशोरआप्पा पाटील, नूतन लोकनियुक्त नगराध्यक्षा सुनीताताई पाटील यांच्या शुभेच्छाही संपूर्ण नूतन कार्यकारिणीला लाभलेल्या दिसल्या. यावेळी किशोर बारावरकर, उपनगराध्यक्ष पाचोरा नपा व माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय गोहिल हे या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून लाभले होते. तर जे सी आयचे आधारस्तंभ जीवन भाऊ जैन, गोपाल पटवारी, रितेश ललवानी तसेच झोन व्हाईस प्रेसिडेंट आदर्श आहेर यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण पदग्रहण समारंभ हा कार्यक्रम पार पडला. यावेळी नूतन अध्यक्ष गौरव अग्रवाल यांचे संपूर्ण परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी या कार्यक्रमास आवर्जून हजर होते. तसेच जे सी I junior व सिनियरचे सर्व पदाधिकारी, सभासद, माजी अध्यक्ष, पत्रकार मंडळी व आमंत्रित केलेले गेस्ट या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. सदर कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडण्यासाठी सूत्रसंचालक म्हणून तृप्ती संचेती, पियुष संचेती, मयूर डायमासर यांनी चांगली मेहनत घेतली व सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्युनियर व सिनियर जे सी आयचे सर्व सभासद, मार्गदर्शक यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले.